हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम Shree Swamisamarth. तर कालच्या व्हिडिओत तुम्ही पाहिलंच की मी नवीन मंदिर घेतलं आहे आणि ते खूप संध्याकाळी आलं होतं, म्हणून मग मी रात्री त्याला काही केलं नाही. पण आता दुसऱ्या दिवशी मला जेव्हा देवपूजा करायची होती, मग मी म्हटलं मग आता मग नवीन मंदिराची स्थापना पण करावी आणि नवीन मंदिरामध्ये देवांची पण स्थापना करावी. त्यासाठीच मग मी इथं मंदिर साफ करत होते. किती नाही म्हणलं तरी त्यांनी ते जेव्हा काम करतात, जे बनवतात, तेव्हा ते धूळ इकडची तिकडं खूप उडल्या जाते आणि भरपूर धूळ होती याच्यावरती. ह्या ॲक्रेलिकवरती पण भरपूर, तुम्हाला तर दिसतच दिसतच असेल की किती धूळ होते. आणि मागून ना खिडकी, म्हणजे खिडकीतून उजेड येतोय ना, तर त्याचं ते असं सगळं रिफ्लेक्ट होतं आहे सूर्यप्रकाश, तर त्याला प्लीज इग्नोर करा. तर इथं ना आता मी हे ॲक्रेलिक आहे ना, हे सगळं त्याच्यातले जे बारीक बारीक जे पेटल्स बनवलेले आहेत ना, ते पण खूप असे त्याच्यामध्ये पण धूळ गेलेली होती. तर मग आता ती धूळ पण मी साफ करून घेते सगळी, जिथे जिथं मला दिसेल तिथं. आणि ह्या ॲक्रेलिकची डिझाईन तर ना मला इतकी आवडली आहे ना, मस्त पाच घंट्या आहेत वरती, खाली दोन समया आहेत आणि चार दिवे, मध्ये ओम आहे आणि त्याच्या म्हणजे असं आजूबाजूला ना छोट्या छोट्या छोट्यापासून मोठ्यापर्यंत असे पेटल्स बनवलेले आहेत. तर खूप सुंदर डिझाईन आहे. मला हे समयांमुळे मी खास घेतला, नाही तर मग ह्याच्यात अजून एक डिझाईन होती कलशची, पण कलश नको वाटले, समई छान वाटत होती म्हणून मग समईच घेतली मी. आणि इथं ना आता मी सगळ्या ह्याचं छान असे हे करून घेते. एक टिश्यू पेपर घेतला आणि कोरडाच घेतला. ओल्या ह्याच्यात कसं होतं, ओल्या ह्याच्यात जर आपण कोणची धूळ साफ करायला गेलो ना तर ती अजून घट्ट होते आणि तिथेच त्याचा डाग पडतो, म्हणून मी हे सगळं कोरड्या ह्याच्याने साफ करते. आणि आता हे बारीक सारीक मोठ्या ह्याच्यात तर चांगलं झालं, म्हणजे समजा बोट जात होतं माझं, पण छोट्या पेटल्समध्ये खूप हार्ड गेलं मला करायला, पण तरी ते सगळं करणं तर गरजेचंच होतं. सगळं केलं आणि मस्त सगळंच धूळ वगैरे सगळे साफ झाल्यानंतर ते खूप सुंदर दिसत होतं व्हाईट त्याचं ॲक्रेलिक आणि छानच दिसतं. म्हणजे तसं तर ते ब्राऊन आणि त्याचं हे कॉम्बिनेशन आहे ना, तर ते छानच दिसतं. तर बॅकड्रॉपचं तर केलं, इव्हन ह्या शेजारच्या जाळ्या आहेत ना त्यांचं पण केलं सगळं. आणि शेवटी मग खाली जे राहतं ना त्याचं सगळं केलं होतं साफसफाई. तर व्हाईटवर जास्त धूळ दिसत नाही तशी, पण जवळून पाहिले तर खूप दिसते, म्हणून मग ती धूळ पण मी आता साफ करून घेते.
पूर्ण मंदिर साफ करून घेतलं व्यवस्थित, त्याची सगळी धूळ वगैरे जे आहे ते काढून घेतली. आणि नंतर मंदिराच्या शुद्धीकरणासाठी हे जे मला महादेवाच्या पिंडीबरोबर जे अजंता वॉटर मिळालं होतं ना, तर ते मी स्प्रे केले सगळीकडं आणि खूप सुंदर सुगंध आहे त्याचा, ॲक्च्युली खरंच खूप छान आहे. आणि मग मी ते सगळीकडं स्प्रे केलं आणि त्याच्यामुळे ना सगळं असं असं शुद्ध झाल्यासारखं मला वाटलं आणि असं खूप असं पॉझिटिव्हिटी आल्यासारखं वाटलं. आणि त्यानंतर मग मी देवपूजा करायची होती मला, म्हणून मग आता जे वस्त्र माझ्याकडं आहे तेच मी अंथरून घेते. तर अजून काही ह्याला वस्त्र मी बनवलं नाही, याच्या मापाचं म्हणजे होतं तेच मी असं फोल्ड करून टाकलेलं आहे. तर ते म्हणजे जे माझ्याकडे अवेलेबल होतं तेच टाकलेलं आहे. ते असं डबल फोल्ड करून टाकल्यामुळे ते असं खूप असं मस्त मऊ मऊ गादीसारखं झालं आहे. आणि माझा ना एक प्रॉब्लेम झाला आहे याच्यात, मला जी तिसरी पायरी आहे ना तिच्यावर आपल्या सगळ्या मूर्त्या येणार होत्या, तर त्या तिसऱ्या पायरीवरती मूर्ती बसतच नाही आहे, म्हणजे जरा तिचा साईज छोटी झाली आहे. तर मग त्यामुळे मी काय केलं, वरची जी मो खूपच मोठी होती ना ती पायरी, तर त्याच्यावरती मी असे माझ्याकडं हे छोटे छोटे चौरंग होते, ते तीन चौरंग ब ठेवले आणि त्याला मी पहिली पायरी बनवली आणि जी स्पेस राहिली ती दुसरी पायरी, आणि जी दुसरी होती ती तिसरी, आणि जी तिसरी होती ती चौथी झाली, आणि खालची जी आपण आहे तर ती पाचवी धर पाचवी झाली असं धरता येईल. आणि असं म्हणजे मी धरलं. तर मग असं तर केलं आहे सध्या मॅनेज, बघू पुढे याला ना मी काहीतरी करेल, पण असंच छान वाटत होतं. आणि त्यानंतर सुरुवात करायची होती ती देवपूजेला. आणि देवपूजेला किंवा कोणत्याही पूजेला सुरुवात करण्या अगोदर आपण दिवा प्रज्वलित करत असतो, कारण अग्नीचे अग्नीच्या साक्षीनेच आपल्याला देवपूजा किंवा कोणतीही पूजा असेल ती करायची करावी म्हणजे करायची असते आणि मी ती करते. आणि मग त्याच्यामुळेच मग मी इथं दिवा लावून घेते. तर दिवा मी पूर्ण मस्त छान असा आज घासला आहे, कारण मी एक दोन दिवसाआड घासत असते दिवा. मस्त दिव्याची पण पूजा केली, सगळीकडे दिव्याला पण मस्त कुंकू लावलं ना तर खूप छान दिसत होतं ते. आणि त्यानंतर मग आपले मंगल कलश आहे ना तो ठेवायचा, म्हणजे तो ठेवते आहे मी सगळ्यात अगोदर. तर देवांच्या उजव्या साईडला म्हणजे आपल्या डाव्या साईडला मंगल कलश असतो, तर म्हणून मग मी इथं ठेवते आहे. तर आता हे ना खूप ह्याच्या त्याच्या खाली ना कपडाच अडकला होता, तर तशी तर मी सगळी जागा मेजर करूनच मग ते हे ठेवले चौरंग, पण ते कपडा अडकल्यामुळे थोडं हे झालं, कारण ते डबल कपडा होता ना. पण ठीक आहे, नंतर झालं ते व्यवस्थित छान ठेवलं मी. आणि मग त्यानंतर जे काही आपलं स्वामींचे फोटो वगैरे, म्हणजे पहिल्या पायरीवरती स्वामींचा फोटो असतो, तर इष्टदेव जे असतात ना आपले, ते पहिल्या पायरीवरती ठेवावेत. मग आता मी पहिल्या पायरीवरती स्वामींचा फोटो ठेवला आणि त्याच्या शेजारी विठ्ठल रुक्मिणी आईची माझ्याकडे ही मूर्ती आहे, तर ती मूर्ती ठेवली. आणि स्वामींच्या शेजारीच हे छोटंसं पिरॅमिड आहे माझ्या देव्हाऱ्यात, तर ते पिरॅमिड ठेवलं. पिरॅमिडमध्ये ना पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटी खेचण्याची हे असते, ऊर्जा असते, त्यामुळे पिरॅमिड ठेवलेलं चांगलं. आणि त्यानंतर मग स्वामींचा नैवेद्य पण ठेवून घेतला, म्हणजे जसं की पाणी आणि साखर मी रोज ठेवत असते, तर तांब्या पेला आणि त्याच्यासोबत साखरेची वाटी हे असं ठेवलं. त्यानंतर मग जे काही आपलं दिवटी, बुदली आणि त्रिशूळ आहे माझ्याकडे, तर ते ठेवायचं, ते साईडला ठेवते मी. तिथे जागा होती म्हणून मग तिथेच ठेवते. आणि ते एकदम परफेक्ट बसलं पण बरोबर त्या जागेमध्ये, आणि ते छान पण वाटत होतं एकदम मस्त. तिथं छान एक साईडला दिसत होतं, एक साईडला मंगल कलश कुलदेवीचा आणि कुलदेवतेचा दिवटी बुदली, तर असं खूप सुंदर ते जुळून आलं होतं. त्यानंतर मग आता सगळे टाक ठेवते मी. तर एकूण माझ्या आमच्या म्हणजे आम्हाला सात टाका आहेत, तर सातीच्या साती टाक. तर देवांच्या डाव्या सॉरी देवांच्या उजव्या साईडला म्हणजे स्वामींच्या उजव्या साईडला कुलदेव ठेवायचे असतात आणि डाव्या साईडला कुलदेवी. तर मग मी इकडून कुलदेव ठेवत आले आणि इकडून कुलदेवी म्हणजे बरोबर ते सेंटरला असं आलं आहे. तर असे सातीच्या साती टाक मी त्यानंतर सगळे ठेवून घेतले. तर छान बसलं होतं ते मॅनेज, ते इतकं छान झालं होतं आणि खूप सुंदर दिसत होतं. आणि शिवाय पुढे जागा पण भरपूर राहिली होती. त्यानंतर सगळ्या मूर्त्या ठेवायला घेतल्या मी. तर मूर्तीमध्ये सगळ्यात अगोदर ना गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची असते, त्यानंतर बाळकृष्णांची, त्यानंतर मग माझ्याकडे गाई वासरूची मूर्ती आहे, जी की म्हणजे छोटीशी आहे, पूजेसाठी घेतली ती मी. तर मग बाळकृष्णांच्या शेजारी मी गाई वासरूची मूर्ती ठेवत असते, कारण बाळकृष्णांना गाई वासरू खूप आवडतात. आणि त्यानंतर मग मी ही तुळजाभवानी आईची देवी मूर्ती आहे माझ्याकडे, जी मी तुळजापूरवरूनच आणली होती, तर ती मी तिथे ठेवली आहे. आणि पहिल्या मंदिरापे म्हणजे पहिल्या मंदिराच्या पायऱ्या होत्या आणि त्याच्यापेक्षा ह्या ना मस्त असे सुटसुटीत आहेत ना, तर छान सुसु सुटसुटीत सगळे देव बसत आहेत. तर त्यानंतर ना तुळजाभवानी देवीच्या नंतर लक्ष्मी धनलक्ष्मी मातेची मूर्ती आहे माझ्याकडे, ती ठेवली. त्यानंतर अन्नपूर्णा मातेची आणि सगळ्यात शेवटी शिवपिंडी ठेवायची असते. कोणत्याही मंदिरामध्ये शिवपिंडीनंतर कोणताच देव ठेवायचा नसतो.
त्यामुळे मग मी काय केलं, इथं जी काशी विश्वनाथ स्वरूप मी जी ठेवलेली आहे ना शिवपिंड माझी जुनी देव्हाऱ्यातली, ती ठेवली. आणि त्याच्यानंतर मग ही नर्मदेश्वर शिवलिंग आहे ना ते ते ठेवलं. तर नर्मदेश्वर शिवलिंगाला ना भस्म खूप छान प्रकारे लावता येतं, त्याचे मोठं असल्यामुळं ना त्याच्यावरती मस्त भस्म तीन बोटं उमटवता येतात. तर त्यानंतर आता दिवा ना मी खाली घेते आणि त्यानंतर मला इथं ना पुढे शेवटी हे ठेवायचं आहे शंख आणि घंटी. तर त्यासाठी मी आता एक साईडला शंख आणि एक साईडला घंटी. तर देवांच्या उजव्या साईडला घंटी आणि डाव्या साईडला शंख असतो म्हणजे स्वामींच्या. आणि तिथेच मग मी गजलक्ष्मी आणि रुद्राक्ष जे आहे माझ्याकडे, जे मला नर्मदेश्वर शिवलिंगासोबत आलेलं होतं ते रुद्राक्ष पण ठेवलं. आणि ही जी हे आहे ना लक्ष्मी आणि गणपतीच्या ह्याचं चांदीचा कॉईन आहे माझ्याकडं लक्ष्मी आणि गणपतीचे, त्याच्यावरती छाप आहेत, तर ते पण पूजत असते मी. तर तो चांदीचा कॉईन पण ठेवला. त्यानंतर श्रीयंत्र, कासव आणि जी कवड्यांची प्लेट आहे ना, कवड्या तांदळात मी सात कवड्या पूजत असते, तर ती प्लेट आणि त्यानंतर कुबेर यंत्र. तर सगळ्यात शेवटच्या पायरीवर सगळे यंत्र, कवड्या, शंख, घंटे आणि कसं असतं माझं, तर ते ठेवलेलं आहे. त्यानंतर मग सगळं सगळे देवांना ना मी फुलं पण वाहून घेते. सगळ्या देवांना फुलं वाहून झाले. मग त्यानंतर रांगोळी काढायची होती, तर माझ्याकडे ही छोटीशी अशी फरशी आहे, कडप्प्याचा तुकडा आहे तो, तर मी त्याच्यावरती रांगोळी काढत असते. तर त्याच्यावरती ना मी हे छोटेसे पावलांची जोडी काढते. तर खास मला इथे छोटंसं एकदम लागत होते ना पावलं, त्यामुळे मी खास हे कोल्हापूरहून छोटीशी रांगोळीचा साचा आणला. म्हणजे कोल्हापूरला गेलो होतो ना तेव्हा तिथं मला दिसला, तर मी लगेच घेऊन टाकला. कारण देवापुढे ना असं खूप मोठी जागा नाही आहे, तर मग त्याच्यामुळे छोटंसं ह्याच्यात काढणं हे ना तरी खूप सुंदर दिसतात हे पावलांची जोडी. आणि पाऊल आपण जोडीमध्ये का काढायचे असतात, तर हे लक्ष्मी आणि नारायण दोघांचे पावलं असतात. तर लक्ष्मी नारायण कधी पण जोडीनंच येतात, त्यामुळे मग ते दोघंही आपल्या घरात यावे, आपल्या घरात त्यांचा वास असावा म्हणून कधीही पाऊलां पाऊल हे दोन जोडीतच काढतात. तर आणि त्यानंतर मग गायत्री पद्माची रांगोळी काढते, ती पण मी साच्यानेच काढते, कारण छोट्या जागा जागेमध्ये हाताने काढायचं म्हणलं ना तर ते खूप असं हे होतं, बसत नाही सगळं तेवढ्या ह्याच्यात, म्हणून मग जास्त करून मी साच्यांचेच वापर करते देवापुढे रांगोळी काढायच्या वेळेला. आणि बघ तुम्ही पाहू शकताय की किती सुंदर दिसते मस्त गायत्री पद्माची रांगोळी, त्या त्यामध्ये प्लस दोन्ही पाऊलं मस्त दिसतात. आणि त्याच्यावरती ना मग कधीही रांगोळी अशी पांढरी ठेवायची नसते, त्याच्यावरती हळदी आणि कुंकू व्हायचं असतं. तर त्यासाठीच मग मी इथं हळदी कुंकू वाहते किंवा कलर भरायचे असतात हळदी कुंकूने वाहिलं तर, कारण पांढरी रांगोळी ठेवू नये. त्यामुळे मग मी सगळीकडं हळदी कुंकू वाहते आणि मी आपल्या स्वतःच्या डोक्याला पण लावलं. आणि मूर्तींना वगैरे मी जेव्हा गंध लावत होते आणि तेव्हा पण मी माझ्या स्वतःच्या डोक्याला हळदी कुंकू लावलं होतं. आणि मी देवपूजाच्या अगोदरच हे सगळं गंध वगैरे लावून घेत असते आणि मग नंतर देव जागच्या जागी ठेवते, कारण त्यांच्या जागेवर असं गंध लावायचं म्हणलं ना तर खूप असे इकडं तिकडं लागल्या जातात, व्यवस्थित त्यांच्या कपाळी लागत नाहीत ते म्हणून. आणि मस्त मग नंतर धूप ठेवली आणि त्यानंतर मग एक साईडला तर तेलाचा दिवा चालूच होता, तर दुसऱ्या साईडला तुपाचा दिवा पण मी लावून घेतला. आणि त्यानंतर आता तुम्हाला पूर्ण ह्याचा लूक दाखवते मी पूजेचा. तर खूप छान प्रसन्न अशी पूजा झालेली होती आणि खूप सुंदर दिसत होता आणि देवांचं रूप पण काही वेगळंच दिसत होतं आज, इतकं छान दिसत होतं ना. हे बघा लायटिंग वगैरे लावल्यानंतर मंदिरामध्ये माझे देव कसे दिसत आहेत आणि मंदिर कसं दिसतंय मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला अशाच पद्धतीने मी नवीन देवघराची स्थापना केली, नवीन देवघरामध्ये देवांची स्थापना केली आणि मस्त अशी पूजा पण झाली आणि घरसुद्धा अगदी प्रसन्न झालं होतं आणि धूप दीपाच्या सुगंधाने तर अगदी दरवळून गेलं होतं. तर चला तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, दिव्यात पण इतकं सुंदर फूल तयार झालं होतं ना. तर चला पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना Shree Swamisamarth.